Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत, काव्या अनिशाला म्हणते की आम्ही जस्ट रूममेट्स आहोत, त्यापलीकडे काहीही नाही. अनिशा उठते आणि तिला म्हणते की रूममेट्स ते लाईफ पार्टनर हा प्रवास मनात आणला तर केव्हाही तुम्ही सर करू शकता. आता काव्या म्हणते आधी पिहूचं सेशन 100% सक्सेसफुल होऊ दे काउन्सिलरचं, त्यानंतर मी ठरवते ह्या बोक्याचं काय करायचं आहे ते. असं म्हणत ती पार्थने बांधलेल्या फ्रेंडशिप बँडकडे खूप प्रेमाने पाहू लागते. दुसरीकडे आपण पाहत आहोत काउन्सिलर पिहूला समजावून सांगत असते. रॅपिड फायर हा गेम खेळते. पिहूला ती विचारते बेस्ट फ्रेंड म्हणल्यानंतर ती म्हणते अक्षरा, आणि बेस्ट फूड म्हटल्यानंतर गुलाबजामुन ती म्हणते. त्यानंतर सिक्रेट म्हटल्यानंतर पिहूच्या तोंडातून डायरेक्टली नंदिनी असं नाव येतं. तेव्हा आता काउन्सिलरला समजतं की असं कोणतं तरी सिक्रेट आहे, नंदिनीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करते. नंदिनी आणि जीवा हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असतात. जीवा कंटिन्युअसली नंदिनीकडे पाहतो तर नंदिनी पिहूसाठी प्रार्थना करते.